पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अगस्त्य ऋषींना कार्तिक स्वामी जे आहेत तीच कार्तिक स्वामी कथा सांगू लागलेले आहेत. रौरव नावाचा दैत्य, त्या दैत्याचा गजासूर नावाचा मुलगा, तो अत्यंत बलाढ्य आणि अतिशय क्रूर होता. त्यानं पृथ्वीवर सर्वांना अगदी त्राही भगवान करून सोडलेलं होतं. त्यानं मठ मंदिरे उद्ध्वस्त केली, तीर्थक्षेत्रांचा नाश केला, ऋषी मुनी ब्राह्मण यांचा तो अनन्वित छळ करू लागला. त्यामुळे यज्ञाचे भाग बंद पडले, देवांना यज्ञ भाग मिळेनासे झाले. इंद्रादी सर्व देव त्याच्या पुढे हतबल झाले. त्याने सगळी पृथ्वी जिंकली, फक्त काशी शिल्लक होती. त्याने आपल्या दैत्य सेनेवर सह काशीवर स्वारी केली. शिवगण आणि गजासूर यांचे प्रचंड युद्ध झाले. सारी भूमी रक्ताने लाल झाली होती. शिवगणांचा पराभव झाला. सगळे शिवगण प्राणभयानं पर्वत आणि गुहेमध्ये लपून बसले. गजासुराने काशी उद्ध्वस्त केली. मग शंकरांनी गजासुराशी युद्ध करायचे ठरवले. त्यांनी पार्वतीला व तिच्या सखींना अंतर्गृहामध्ये सुरक्षित ठेवलं. मग शंकर नदीवर महादेव नंदीवरती आरूढ होऊन गजासुराबरोबर युद्ध करण्यासाठी सिद्ध झाले. गजासूर आणि शं महादेव यांचे तेरा दिवस प्रचंड युद्ध झाले. गजासूर प्रचंड गर्जना करीत युद्ध करीत होता. महादेवांच्या जवळची सर्व शस्त्रे आणि अस्त्रे संपली गेली. फक्त त्रिशूळ तेवढं बाकी उरलेलं होतं. तेराव्या दिवशी महादेवांनी आपले सुनाभ नावाचं त्रिशूळ हातामध्ये घेतलं आणि ते गजासुराच्या छातीवरती मारलं. त्या त्रिशूळाच्या आघाताने कोटी विजांसारखे तेज पृथ्वीवरती पसरले. त्या त्रिशूळाच्या आवाजाने आकाश भरून गेले. पृथ्वीचा थरकाप उडाला. त्या त्रिशूळाच्या आघाताने गजासूर जमिनीवरती कोसळला. शंकरांनी त्या गजासुराचं शरीर त्रिशूळानं वरती उचललं. ते शरीर महादेवांच्या मस्तकावरती छत्रासारखं सावली करू लागलं. त्या गजासुराकडे पाहून महादेव त्यांना त्याला म्हणाले, गजासुरा, तू माझ्याशी तेरा दिवस युद्ध केलेस. आता सांग, तू श्रेष्ठ आहेस की मी श्रेष्ठ आहे?
गजासूर म्हणाला, मी अवघ्या त्रैलोक्यामध्ये श्रेष्ठ आहे, तुझ्यापेक्षा मीच श्रेष्ठ आहे, कारण मी तुझ्या मस्तकावर छत्र झालो आहे. तुझ्या मस्तकावरती चंद्र आहे, पण मी त्याच्याही पेक्षा उंचावर आहे. तू मला आपल्या मस्तकावरती धारण केले आहेस, याच्यासाठीच मी पूर्वी तपश्चर्या केली होती. हे ऐकताच महादेवांचा क्रोध नाहीसा झाला. ते प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे असुरा, वर माग, तू जे मागशील ते मी तुला देईन. गजासूर म्हणाला, माझं जे चमडं आहे ते तुम्ही परिधान करावं आणि माझं जे मस्तक आहे हे महादेवा तुझ्या गळ्यामधील रुंडमाळेमध्ये मध्यभागी असावं, म्हणजे मी तुझ्याजवळ कायम राहीन. महादेवांनी तथास्तु म्हणून त्या गजासुराचं कातडं काढून घेतलं, आपल्या शरीरावर धारण केलं आणि त्याचं जे मस्तक होतं ते हातामध्ये घेतलं. शं महादेवांच्या शस्त्रघाताने त्या असुराचा एक दात तुटला होता, तोही त्यांनी हातामध्ये घेतला. तशाच स्थितीमध्ये महादेवांनी काशीमध्ये प्रवेश केला. इकडं पार्वती मातेनं महादेव युद्धाला गेलेले असताना गद्य पद्म मालिनी नावाच्या आपल्या सखीबरोबर खेळ खेळत होती. त्यावेळी त्या सखीने पार्वती मातेला सुगंधी द्रव्याची उटी लावली होती. त्या उटीचा गोळा करून तिने तो पार्वती मातेला दाखवला. पार्वती मातेनं त्याच्यापासून मुलाचा पुतळा तयार केला, त्याला अमृत पाजलं आणि सजीव केलं. पार्वती मातेनं त्या मुलाला सर्व शक्ती दिल्या व काशीचे रक्षण करण्यासाठी त्याची प्रवेशाचे प्रवेशद्वाराजवळ स्थापना केली. विजयी झालेले महादेव गजासुराचं मस्तक घेऊन नंदीवरती आरूढ होऊन काशीत प्रवेश करू लागले. तेव्हा प्रवेशद्वारावर असलेल्या त्या मुलाने महादेवांना रोखले. मी इथे असताना हा दुसरा कोणीतरी दैत्य इथं आलेला आहे. मी युद्धाला गेलो त्यावेळेला इथं दैत्य आला आणि असं म्हणून क्रोधित झालेल्या महादेवाने त्या मुलाचं मस्तक तोडून टाकलं आणि तेही गजासुराच्या मस्तकाबरोबर आपल्या गळ्यातील रुंडमाळामध्ये घातलं. महादेवांनी मंदिरामध्ये प्रवेश करतात आश्चर्यचकित झालेल्या पार्वती मातेनं त्यांना विचारलं, तुम्ही काशीमध्ये प्रवेश कसे करू शकलात?
त्यावेळेला शंकर म्हणाले, मी गजासुराला ठार मारून काशीत प्रवेश करत असताना तेव्हा एक दुसरा दैत्य माझ्यासाठी युद्धासाठी समोर उभा राहिला. मी त्यालाही ठार मारलं आणि त्याचं मस्तकही गळ्यात घालून मी आलेलो आहे. हे ऐकताच पार्वती माता आक्रोश करू लागली, शोक करू लागली. ती म्हणू लागलेली, हो, तुम्ही माझ्या पुत्राला ठार मारलेत. तो मुलगा मी माझ्या उटीपासून तयार केलेला होता. हे काय केलं तुम्ही? शंकरांना पार्वती मातेची दया आली. त्यांनी गजासुराचेच मस्तक त्या मुलाच्या मानेवर चिटकवले व त्याला जिवंत केले. तोच हा गजानन मुलगा जिवंत झाल्याने पार्वती मातेला अतिशय आनंद झाला. मग महादेवांनी त्या मुलाला गजासुराचे दोन हात दिले व त्याच्यामुळे तो चतुर्भुज झाला. आणि त्याच्यानंतर त्याच गणपतीला वरदान महादेव देऊ लागलेले आहेत. तू विघ्नहर्ता वरद सूत गणेश, तुझं नामस्मरण करूनच वेद पुराण मंत्र यांचा उच्चार केला जाईल, अन्यथा ते सर्व निष्फळ ठरेल. सर्व कार्याच्या आरंभी तुझं स्मरण केलं जाईल. विद्याध्ययन करत असताना प्रारंभी, लग्न विधीच्या वेळेला, घरामध्ये गृहप्रवेश करत असताना, बाहेर जाताना, युद्धामध्ये संकटकाळी तुझे स्मरण केले जाईल. तू आपल्या भक्तांची सर्व संकटे नाहीशी करतोस, म्हणून तुला विघ्नहर म्हटले जाईल. ब्रह्मदेवाने सृष्टी कार्य करताना सुद्धा तुझे स्मरण केल्याशिवाय ते कार्य होणार नाही. जे भक्त झोपताना तुझे चिंतन करतील त्यांच्या सर्व चिंता तू दूर करशील, म्हणून तुला शयन चिंतामणी म्हटले जाईल. माझ्या पाशुपत अस्त्राला सुद्धा पाशुपत विनायक म्हटले जाईल. तू योगीजनांना अभय देणारा असल्याने तू वरद विनायक ठरशील. सर्व सिद्धी देणारा म्हणून सिद्धी विनायक होशील. तुझ्या अनेक कार्यामुळे, तुझ्या सामर्थ्यामुळे तुला मोक्ष विनायक, साक्षी विनायक, डुंडी विनायक, पंचविनायक, देहली विनायक, सरस्वती विनायक, वक्रतुंड विनायक, सप्तार्णव विनायक, आशा विनायक शौर्यविनायक, अर्कविनायक, बुद्धिविनायक अशी अनेक नावे तुला प्राप्त होतील. तू सर्वांना वंद्य होशील. तू सर्व गणांचा अधिपती असशील, गणांचा अधिपती होशील, असा आशीर्वाद महादेवांनी गणपती बाप्पांना दिला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. काशीखंड अध्याय साठावा समाप्त.